जय भीम मी शीतल कांबळे आज मी तुमच्या समोर हुरु ठाकूर यांची स्वतः स्वतः कधीतरी आपला मित्र बनावे अशा आशयाची कविता सादर करणार आहे खूप छान कविता ही मला फार आवडते नेहमीच नसत अचूक कोणी खड्यार देखील चुकत राव नेहमीच नसत अचूक कोणी खड्यार देखील चुकत राव जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव पडत जातात उलटे फासे घरासोबत फिरतात वासे पडत जातात उलटे फासे घरासोबत फिरतात फासे आधाराचे हातही मग होत जातात दिसे नासे अशा वेळी सोडू नये अशा वेळी उगाच गळा काढू नये जेव्हा फोल ठरतात दावे जेव्हा फोल ठरतात दावे कळत नाही कुठे जावे सगळी दारे मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे मग अचूक दिसते वाट मग अचूक दिसते वाट बुडण्याआधी मिळतो काट हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जगून पहा केवळ इतकं जगून पहा मित्र सखा यार स्वतःचा स्वताच शोधून पहा स्वतःच स्वतः शोधून पहा